नमस्कार मंडळी, आज आहे धनत्रयोदशी. या धनत्रयोदशीच्या निमित्ताने आपणा सर्वांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. या धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा करतात. धनाची तसंच आयुर्वेदिक औषधींचीही पूजा करतात. धन्वंतरी ही आरोग्याची अधिष्ठात्री देवता असल्याने त्यांच्या सेवेमुळे दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते. म्हणून धन्वंतरीचा फोटो मांडून पंचोपचारे पूजा करावी आणि dhanvantari mantraचा एक माळ जप करावा. धन्वंतरीच्या फोटोला फुलांचा हार घालावा, नैवेद्य दाखवावा. धन्वंतरीचे ध्यानमंत्र व जप हे संध्याकाळी करावे. आरोग्य आणि दीर्घायुष्य यासाठी धन्वंतरीला प्रार्थना करावी. धन्वंतरी देवतेबाबत अशी एक पौराणिक कथा आहे की क्षीरसागराच्या मंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली. त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न बाहेर पडले. श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातात कुंभ आणि उजवा अभयकर म्हणून आश्वासन देत असलेली धन्वंतरीची मूर्ती आहे. यांच्यामुळे आयुर्वेदाचा विकास झाला. म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापाणी अशा नावानेही ओळखले जाते. यांच्यामुळे नाना औषधांचा विकास झाला. अनेक वनस्पतींचे औषधी तत्व देवांना समजले. भगवान विष्णूंच्या चोवीस अवतारात धन्वंतरींची गणना होते. या धनत्रयोदशीच्या दिवसाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी यमदीपदान करतात. या दिवशी संध्याकाळी दक्षिणेकडे कणकेचा एक दिवा लावतात आणि त्यालाच यमदीप असे म्हणतात. मंडळी, या दिवशी तेल व वात घालून घराच्या बाहेर दक्षिणेला दिव्याची ज्योत दक्षिणेला करायची, पेटवून ठेवावा आणि दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून यमराजाचा हा मंत्र म्हणावा. मृत्युना दंडपाशाभ्या कालेन शामया सहा त्रयोदशां दीपदानात सूर्यजा प्रियतान मम. हा मंत्र म्हणून नमस्कार करावा. इतर कोणत्याही दिवशी दिव्याची पूजा दक्षिणेकडे तोंड करून करीत नाहीत. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. यम धर्मराज ही मृत्यूची देवता आहे. या दिवशी त्यांची पूजा केल्याने अपमृत्यू टळतो अशी यामागची धारणा आहे.
मंडळी, या यमदीपदानाबद्दलची एक पौराणिक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. एकदा यमराजाने आपल्या दूतांना प्रश्न विचारला, काय रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राण हरण केलेत, पण हे करत असताना असा एखादा प्रसंग घडला का की ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले, तुम्हालाही दुःख झाले? थोडा विचार करून दूतांनी उत्तर दिले, असा एक प्रसंग आम्हाला आठवतो. धर्मराज म्हणाले, सांगा बरं. दूत म्हणाले, महाराज, पृथ्वीवरील हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राण हरण करताना आम्हाला अतिशय दुःख झाले. यमराज म्हणाले, एवढं दुःख होण्याचं काय कारण? त्यावरती दूतांनी सांगितलं, महाराज, राजकुमाराचा विवाह चार दिवसापूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात राजवाड्यात केवढा आनंदी आनंद होता, पण तो आनंद संपण्याच्या आतच राजपुत्राने आपल्या विवाहाचा साजशृंगार उतरावच्या आतच त्याचे प्राणहरण करण्याची वेळ आमच्यावर आली. नुकत्याच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीपासून त्याचे प्राण हरण करताना आमचे डोळे ओले झाले. तिचा शोक पाहून आम्हालाही वाईट वाटले. दूतांनी सांगितलेला हा प्रसंग ऐकून यमराजालाही वाईट वाटले, त्याच्याही डोळ्यात पाणी आले. हे पाहून दूत पुढे होऊन म्हणाला, महाराज, कृपा करा आणि पुन्हा असा अपमृत्यूचा प्रसंग कुणावरही येऊ नये असे काहीतरी करा. यावर विचार करून यमराज म्हणाले, ठीक आहे, जे लोक या त्रयोदशीला मला दीपदान देतील आणि आजपासून पुढे पाच दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यांच्यावर असा अपमृत्यूचा प्रसंग येणार नाही आणि तेव्हापासून ही प्रथा पडली आहे असे मानतात आणि म्हणून यमदीपदान हे आवर्जून करतात. मंडळी, या व्हिडिओतील माहिती आणि कथा तुम्हाला कशी वाटली याविषयी कमेंटमध्ये नक्की लिहा. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, म्हणजे इतरांपर्यंत ही माहिती पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.